श्री स्वामी समर्थ सगळ्यांना नमस्कार. Mi Amruta आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत. तुम्हाला माहीत आहे का की कुत्र्यांना दररोज जर का आपण काही खाऊ घातलं तर आपलं शत्रूचं जे भय असतं ते नाहीसं होतं आणि आपल्यामध्ये एक निडरता येते. संतान प्राप्तीसाठी काळं कुत्रं पाळणं अतिशय शुभ मानलं जातं, ही गोष्ट तुम्हाला आत्तापर्यंत माहीत आहे का? किंवा ज्यांच्याकडं म्हणजे लोकांकडं पैसा ज्यांचा अडकलेला आहे, म्हणजे उधारी येणं, जर का लोक तुम्हाला उधार तुमचं देणं टाळाटाळ करत असतील तर अशा लोकांसाठी घरामध्ये काळा कुत्रा पाळणं हे अतिशय शुभ समजलं जातं. तर कुत्री आपल्याला काय संकेत देतात, काय शुभ संकेत देतात ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. जर का आपण एखाद्या कुत्र्याला विनाकारण जर का त्रास दिला तर असं केल्यामुळं केतू ग्रहावर सगळ्यात मोठा प्रभाव पडतो. काळभैरवांची सवारी म्हणजे कुत्रं हे तुम्हाला माहीत आहे आणि दत्तगुरूंचे आवडतं सुद्धा कुत्रं आहे. चार वेद म्हणून आपण कुत्र्यांकडं पाहतो. तर घरामध्ये कुत्रं ठेवणं हे शुभ आहे की अशुभ आहे ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. विनाकारण कुत्र्यांचं भुंकणं किंवा रडणं हे पहिल्यापासून अशुभ समजलं जातं. जर का घरामध्ये काही वाईट घटना तुमच्या होणार असेल, नकारात्मक वातावरण तयार होणार असेल तर अशा वेळी बघा विनाकारण कुत्रे रडत राहतात किंवा भुंकत राहतात. कुत्रा जर का घराच्या चारी बाजूला फिरताना आवाज काढत असल्यास ते अत्यंत अशुभ मानलं जाते. बरीच जुनी लोक म्हणतात की संतान प्राप्तीसाठी घरामध्ये काळं कुत्रं पाळणं अत्यंत शुभ समजलं जातं. कुत्रा घरात पाळल्यामुळं घरामध्ये लक्ष्मी येते आणि कुटुंबातील सदस्यांवर जे काही आजार येणार असतील तर ते घरातलं जे कुत्रं असतं ते स्वतःवर घेतं, अशी काही जुन्या लोकांचा समज आहे. आपल्या शास्त्रामध्ये देखील कुत्र्याचं वर्णन केलं गेलेलं आहे की कुत्रा हा असा प्राणी आहे की ज्याला येणाऱ्या संकटांची चाहूल ही सगळ्यात अगोदर होते. सनातनी धर्मामध्ये तर कुत्रं पाळणं हे शुभ मानलं गेलेलं आहे. तर एक सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा संकेत म्हणजे जर का कुत्रा पाळल्यामुळं आपल्याला आपल्या घरामध्ये नेहमी सकारात्मक ऊर्जा मिळते. घरामध्ये जर का कुत्रा असेल तर त्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत नाही आणि त्यामुळं घरामध्ये नेहमी सकारात्मक वातावरण तयार होतं. त्यामुळे प्रत्येकानं ज्यांना ज्यांना कुत्रा पाळण्याची आवड आहे त्यांनी घरामध्ये कुत्रा पाळायला अजिबात हरकत नाही. दुसरा संकेत म्हणजे जर का घरामध्ये कुत्रा तुम्ही पाळला असेल तर त्या घरामध्ये बघा धनाची कमतरता ही कधीच भासत नाही. धनाची कमतरता जर अनेक प्रकारची कमतरता कठीण मेहनत केल्यानंतर देखील उन्नती, प्रगती, यश जर का प्राप्त होत नसेल तर त्यावेळी कुत्रा पाळायचा आहे. त्याच्यामुळे आपल्याला यश, कीर्ती ह्या दोन्ही देखील प्राप्त होतात. बरेच लोक म्हणजे मोठ्या व्यक्ती देखील कुत्रं पाळत असतात, कारण कुत्र्याचे देखील खूप महत्त्व आपल्या आयुष्यामध्ये आहे. सगळ्यात महत्त्वाचा संकेत म्हणजे वाईट नजर. तुमच्या घरामध्ये येणाऱ्या सगळ्या वाईट शक्तींना, वाईट नजरांना कुत्रा हा रोखण्याचं काम करत असतो.
कुठल्याही गोष्टींना घरामध्ये तो प्रवेश करून देत नाही. काही ठिकाणी असं सुद्धा म्हटलं जाते बघा की भूकंप होणार असेल, धरणीकंप होणार असेल किंवा काही वादळ वगैरे येणार असेल तर कुत्री ही भुंकायला सुरुवात करतात. ह्याचाच अर्थ कुत्र्यांना येणाऱ्या संकटांची चाहूल ही सगळ्यात आधी लागते. तर कोणत्या कलरचा कुत्रा पाळणं शुभ असतं? तुम्ही कोणत्याही कलरचा कुत्रा जरी पाळला तरी चालू शकतो, असं काही नाही आहे. पण जर का काळ्या रंगाचा कुत्रा असेल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. शास्त्रामध्ये वर्णन केलं गेलेलं आहे की आपल्यापैकी बरेच लोक कुत्रा पाळण्याविषयी विचार करत असतात आणि काळा कुत्रा जो असतो तो काळभैरवांची सवारी आहे. ज्या घरामध्ये काळं कुत्रं पाळलं जातं त्या घरामध्ये शनी दोष लागत नाहीत आणि त्या घरावर कुठलंही संकट येत नाही असं म्हणतात. ज्यावेळेस तुम्ही तुमच्या घरामध्ये एखादा कुत्रा आणता त्यावेळेस तुमचे भाव, तुमचं अंतःकरण एखाद्या व्यक्तीप्रमाणे त्याचे स्नेहभाव, जसं आपण एखादं मूल सांभाळतो त्या पद्धतीनं आपण कुत्र्यावरही प्रेम करतो, माया करतो. पण आणलेल्या घरामध्ये जे पाळीव कुत्रा आणतो त्याचीसुद्धा आपल्याला व्यवस्थित काळजी घेणंसुद्धा गरजेचं आहे. कुत्रा आजारी पडतो किंवा त्याला कुठलीही लस द्यावी लागते, त्याची वेळोवेळी आपण वैद्यकीय तपासणी ही केली पाहिजे. जर का तुम्ही घरामध्ये कुत्रा पाळत असाल तर त्याची स्वच्छता ठेवणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि योग्य प्रकारे जर का काळजी घेतली तर तुम्ही कुत्रा पाळला आणि योग्य प्रकारे त्याची काळजी घेतली तर ते तुमच्यासाठी नक्कीच शुभ समजलं जाणार आहे. कुत्रा हा अतिशय माणसाळलेला प्राणी म्हणून आपण ओळखतो. काही लोकांना त्याचा इतका लळा असतो की ते कुठेही बाहेर फिरायला गेले की कुत्र्यांनाही त्यांच्याबरोबर घेऊन जातात. ज्योतिषशास्त्रानुसार कुत्रा हा केतूचं प्रतीक आहे. कुत्रा पाळल्यामुळं किंवा कुत्र्याची सेवा करण्यानं केतूचा अशुभ प्रभाव हा नाहीसा होतो. आणखीन एक गोष्ट म्हणजे कुत्रा पाळणाऱ्यांना हृदयरोगाचा धोका कमी होतो असं एका संशोधनातून समोर आलेलं आहे. जर तुम्ही एकटे राहत असाल तर कुत्रा नक्कीच पाळला पाहिजे, त्यामुळे तुम्हाला एकटंही वाटणार नाही. शिवाय एकटेपणामुळे येणारा हृदयाचा झटका देखील तुम्हाला येणार नाही. कुत्र्याला दररोज खाऊ घातल्यामुळं आपलं शत्रूचं भय हे नाहीसं होतं. कोणत्याही घाबरट व्यक्तीनं कुत्रा पाळला तर त्याच्या स्वभावामध्ये अनेकानेक बदल हे होत राहतात. तर आजचा हा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक शेअर करायला विसरू नका. तुमच्या कमेंट्स मला, तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट्समधून तुम्ही सांगू शकता. तसंच जर का पहिल्यांदाच तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल आणि पहिल्यांदाच जर का माझा आवाज तुम्ही ऐकत असाल तर नक्की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर आत्तापुरतं इतकंच. लवकरच भेटूया नवीन व्हिडिओमध्ये आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत माझ्याकडून सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.